बिलोली शहरामध्ये गुरुवारी आणि रविवारी भरल्या जाणाऱ्या भाजीपाला मार्केटमध्ये नगर परिषद प्रशासनाच्या एका दलालामार्फत शेतकऱ्याच्या पालेभाज्याच्या एका कॅरेटमागे कुठल्याही पावतीविना पाच रुपयांच्या सक्तीची कर वसुली केली जात आहे. कर न दिल्यास शेतकऱ्याच्या वाहनाची चावी अथवा कोणतीही वस्तू जप्त करून नाहक त्रास दिला जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यामुळे अवैध पद्धतीने कर वसुली करणाऱ्या दलालावर कारवाई करण्याची मागणी देखील केली जात आहे. बिलोली तालुका हा जवळपास त्र्याहत्तर गावाला जोडलेला तालुका असून या तालुक्याचे प्रमुख शहर म्हणजे बिलोली येथे त्र्याहत्तर गावांचे ग्रामस्थ आणि शेतकरी दळणवळणासाठी येत असतात. परंतु येथील नगर परिषद प्रशासनाच्या सुविधांच्या अभावामुळे आपला तालुका सोडून इतर तालुक्याच्या बाजारपेठेमध्ये दळणवळणासाठी जावं लागत आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील विविध भागातील शेतकरी आपल्या शेतामध्ये पिकवलेल्या पालेभाज्या बिलोली शहरातील नगर परिषदेच्या ठराविक जागेवर भरल्या जाणाऱ्या आठवडी बाजारामध्ये आणला जातो. मात्र या जागेवर कुठल्याही सुविधा नसतानाही नगर परिषद प्रशासनाच्या नावाने शहरातील एक दलाल दर बाजारी अनेक शेतकऱ्यांकडून प्रति कॅरेट मागे पाच रुपये प्रमाणे प्रत्येकी बाजारात हजारो कॅरेटवर कुठल्याही पावतीविना अवैध कर वसूल करून ही रक्कम नगर परिषद प्रशासनाकडे न भरता आपल्याच खिशात घालत आहे. हा प्रकार गुरुवारी भरलेल्या बाजारात उघडकीस आला. असे नेहमीप्रमाणे एका दलालाकडून शेतकऱ्यावर विना पावतीची अवैध कर वसुलीची सक्ती करत असल्याची बाब येथील स्वयंसेवक साईनाथ खंडेराय यांना समजताच खंडेराय यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या मदतीला धावून गेले आणि होणाऱ्या अवैध वसुलीवर आवाज उठवला. यामुळे तो दलाल पसार झाला. नगर परिषद प्रशासनाच्या नावाने कर वसुली करून आपल्याच घशात घालणाऱ्या दलालाची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी साईनाथ खंडेराय आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. Madhav Edke, M C N news, Biloli.
येथील नगर परिषद येथे गुरुवारचा बाजार भरत आहे. त्या ठिकाणी गरीब शेतकरी शेतातून माल घेऊन इथं कॅरेट घेऊन येत आहेत. त्यांना पावती न देता त्यांच्याकडनं पैसे घेण्यात येत आहेत आणि पावती द्यायची कोणाला आणि घ्यायची कोणाला हेही त्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना माहीत नाही, असं सूचना आम्हाला मिळालेली आहे. कारण जर इथं शेतकरी बसून विकत असेल त्यांना पाच रुपये आहे, कॅरेट घेऊन येणाऱ्यासाठी ट्रक असेल, टेम्पो असेल त्यांना शंभर रुपये बगर पावतीचं, त्यानंतर इथं येऊन कॅरेट देणाऱ्याला पर कॅरेटला पाच रुपये अशा दरप्रमाणे इथून शेतकऱ्याकडून पैसे घेण्यात आहे. मा सांगा मावशी, बोला.
हा?
तुम्हाला माल देणारा शेतकरी इथं जर येत आला आणि तुम्हाला कॅरेटच्या वर पाच रुपये द्या म्हणजे तुम्ही देता का? ऐकून घ्या, तुम्ही दे-
आम्ही शेतकरी आहोत. आम्ही आम्ही जर माल बाजारात नाही दिला तर तुमचा बाजार कुठून चालेल? आम्हाला पर कॅरेटला पाच रुपये द्यावाच लागते म्हणले, देण्या गेलं तर गाड्याच्या चाब्या काढून गेलेत, तोडफोड करून अंगावर मारायला आले.
कोण कोणाकडून?
हे नगरपालिकेचा माणूस, ते छोटा मुलगा होता कालच्या रविवारी.
पावत्या वगैरे द्यायलेत का?
पावत्या नाही. आता आम्हाला पावती तुम्ही आता आम्ही आठ कॅरेट आणलो, तुम्हाला चाळीस काय म्हणून द्यायची? पावती दिल्या तरी तुम्ही आम्हाला परवडते काय? आता आम्ही आठ कॅरेट आणतो, दहा कॅरेट आणतो, आम्ही बाजारात न बसता आमच्याकडून चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये जर घेतले, आमचे शंभर रुपयाला कॅरेट कोणी घेईन आले. तिथून आणा इथं प्रत्येक आमच्या कॅरेटला पाच रुपये देणं म्हणजे आम्ही बसलं तर घेऊ द्या की विकून जाते वेळेस प्रत्येक पाचला घ्या, कॅरेटला पाच रुपये घेतो म्हणजे तर मग शेतकऱ्याचं कसं हे होईल?
आमच्या शेतातून माल घेऊन जा.
मग तुम्ही काय करा, तुमची व्यापारी समजा आमच्या शेतातून येऊन माल घेऊन जाऊ द्या. तुम्ही जर असं प- कॅरेटला पाच रुपये घेतो म्हणशाल तर
इथला बाजार बंद करण्यात यावा म्हणून तुम्ही
कोणी तिथं रविवारी हो गुरुवारी हो प्रत्येका बाजारी होते.
प्रत्येक बाजारी होते का असं?
तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला पैसा घ्यायचाच नाही.
या मोठ्या व्यापाऱ्याची
आम्ही बसलो तर पैसे देतो आम्ही, पण आम्ही विकून चाललो तर आमच्याकडून पैसे घेता नाही तर आमच्या गाडीत चाब्या काढून गेले.